श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज जो उपाय घेऊन आलेला आहे अगदी साधा सोपा सरळ असा उपाय आहे. कोणती इच्छा क्षणार्धात पूर्ण करण्यासाठी, किती कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी हा पॉवर ऑफ वॉटर मॅन्युफॅक्चरिंगचा जो उपाय आहे हा खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी असा उपाय आहे. पॉवर ऑफ मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच जी काही पाण्यामधील ताकद आहे, या पाण्यामधील ताकदीने आपण आपली इच्छा पूर्ण करू शकतो. आता तुम्ही म्हणाल, ताई हे काय, पाण्याने कुठं आपली इच्छा पूर्ण होते का काहीही? तर हो, अगदी खरं ऐकलं तुम्ही. आपण फक्त जे दिवसभरामध्ये पाणी पितो ते पाणी ह्या पद्धतीने जर तुम्ही पिलात तरीही तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आपण रोजच पाणी पितो, पाणी कोण पित नाही, पाणी सर्वजण पितात. पाणी ही आपल्या जीवनाची गरज आहे आणि ही जीवनाची गरज भागवताना त्या गरजेबरोबरच आपली जी काही इच्छा आहे, स्वप्न आहे ती सुद्धा आपण पूर्ण करू शकतो. फक्त ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला पाणी प्यायचं आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथमच तुम्हाला सांगते की हा जो उपाय आहे हा उपाय करण्यासाठी तुमच्या मनामध्ये पूर्णपणे पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. तुमच्या मनामध्ये किंतु परंतु जे काही आहे ते सर्व दूर लोटा आणि फक्त मनोभावे हा उपाय करा. तुमच्या मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. कारण आपणाला माहिती आहे की पाण्यामध्ये किती ताकद आहे आणि पाणी ही अशी चीज आहे किंवा अशी वस्तू आहे की जी आपलं जीवन सावरते. तर इच्छा काय प्रकार आहे, सांगायचं तात्पर्य एवढंच की आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी मनामध्ये तेवढी पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. तर या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? साहित्य अगदी साधं सोपं आहे. फक्त एक ग्लासभर पाणी एवढंच साहित्य तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तुम्ही म्हणाल काय ताई सांगते, पाण्याने कुठं? हो, तर फक्त एक ग्लास पाण्याने तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला सुतक, विटाळ, मासिक धर्म जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी कोठेही बसून तुम्ही हा उपाय जरी केलात तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. कोणताही मंत्र नाही, तंत्र नाही, काहीही नाही. फक्त तुम्हाला काय घ्यायचं आहे, एक ग्लास भरून, काचेचा ग्लास असू, स्टीलचा असू, कोणताही ग्लास असू, ते ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जितकं पाणी प्यायचं आहे तितकं पाणी तुम्हाला या ग्लासमध्ये घ्यायचं आहे. आता या ग्लासमध्ये पाणी घेतल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, शांत बसायचं. पाणी हे नेहमी बसूनच प्यावं, कधीही उभ्याने पाणी पिऊ नये. भले तुम्ही कुठेही असाल, ऑफिसमध्ये असाल, घरामध्ये असाल, कुठेही असाल, तरीही 2 सेकंद खाली बसायचं, बसूनच तुम्हाला पाणी प्यायचं आहे. कारण उभ्याने जर पाणी पिलं तर आपल्याला गुडघ्याचे त्रास, सांधिवाताचे त्रास चालू होतात, म्हणून आपल्याला बसूनच पाणी प्यायचं आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा, शांत बसायचं. बसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, या पाण्यामध्ये पाहायचं, पाण्याकडे पाहायचं, पाण्याकडे पाहायचं आणि पाण्याला एक हे द्यायचं, म्हणजे पाण्याला पॉझिटिव्ह वेव्स द्यायच्या. काय द्यायच्या, तुमची जी कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली असं इमॅजिन करायचं. पाण्यामध्ये पाहूनच इमॅजिन करायचं, अफर्मेशन द्यायचं. असं जरी म्हटलं तरीही चालेल. पाण्याकडे पाहायचं, पाण्याला अफर्मेशन द्यायचं की माझी जी नोकरीची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. आता एखाद्याची घराची असेल, माझी जी घराची इच्छा होती ती माझी घराची इच्छा पूर्ण झाली आहे. एखाद्याची विवाहाची असेल, माझी जी विवाहाची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. असं तुम्हाला 21 वेळा त्या पाण्यामध्ये पाहूनच बोलायचं आहे. आणि हे जे पॉझिटिव्ह झालेलं पाणी आहे हे असंच हातामध्ये ठेवायचं. त्यानंतर ना पुन्हा पाण्यामध्ये 21 वेळा हे बोलून झाल्याच्यानंतर एका वेळेस एकच इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्यानंतर या पाण्यामध्ये पुन्हा पाहायचं आणि पाण्याला पाहून पुन्हा 21 वेळा म्हणायचं, thank you universe, माझी इच्छा पूर्ण झाली त्याबद्दल thank you universe, thank you universe, माझी इच्छा पूर्ण झाली त्याबद्दल thank you universe, असं 21 वेळा बोलायचं. हे बोलून झालं की त्यानंतर ना ह्या ग्लासमधील जे पाणी आहे हे तुम्हाला प्यायचं आहे. हे पाणी इतकं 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 या पाण्याला महत्त्व आहे की आपण जे तीर्थ बनवतो, स्वामी आईचं जे म्हणजे तारक मंत्राचे जे आपण तीर्थ बनवतो त्या तीर्थामध्ये जितकी ताकद आहे तितकीच ताकद या पाण्यामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल ताई हे काय नाही, सांगण्याचं तात्पर्य असं की त्या तीर्थामध्ये कोटीची ताकद आहे, पण या हे जे पाणी आपण बनवलेलं आहे याच्यात कमीत कमी हजारोची तरी ताकद आहे, कारण आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन ह्या पाण्याला देत आहे. आणि हे जे पाणी झालेलं आहे हे पाणीसुद्धा खूप इम्पॉर्टंट आपल्यासाठी आहे. हे म्हणून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला हे पाणी किती वेळा प्यायचं, तर तुम्ही हे पाणी 3 वेळा तुम्ही असं पाणी पिऊ शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, किंवा अगदी 2 टाईम जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता पहा, भरपूर जणांचं असं असतं की ताई किती दिवस करायचं, तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकता, किंवा कंटिन्यू एक इच्छा जरी पूर्ण झाली दुसरी इच्छा माणसाची असते तर दुसरी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कंटिन्यू हा उपाय करू शकता. म्हणजे अगदी आपण आहोत तोपर्यंत जरी हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. उपायासाठी वेळ वगैरे काहीच खर्च होत नाही, अगदी क्षणिक काम आहे हे. फक्त किती तुमचे जास्तीत जास्त 5 मिनिटं जातात, कमीत कमी 2 ते 3 मिनिटांमध्ये तुमचा हा उपाय करून होणार आहे. परंतु हा जो उपाय आहे हा खूप अनुभवसिद्ध उपाय आहे, खूप जणांना या उपायाची अनुभूती आलेली आहे. पहा तुमची इच्छा किती हे आहे, किती स्ट्रॉंग आहे किंवा किती कठीण आहे यावरती डिपेंड आहे की तुम्हाला किती दिवसामध्ये अनुभूती येईल. आता तुमची एकदम साधी सोपी जर इच्छा असेल तर ती सहजरित्या लगेच तुम्हाला 1-2 दिवसामध्ये म्हणलं किंवा काही तासांमध्ये जरी म्हटलं तरी पूर्ण होईल. पण एखाद्याची घर बांधण्याची इच्छा आहे, आता तो व्यक्ती बोललाय की माझं घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्या व्यक्तीकडे जागा नाही, त्या व्यक्तीकडे पैसा नाही, त्या व्यक्तीकडे काहीच नाही, म्हणजे जे घरासाठी लागतं ते काहीच नाही, फायनान्शियल नाही, काहीच नाही, तर त्या व्यक्तीचं घर होईल का हो? काही तासांमध्ये घर पूर्ण होईल का? कसं शक्य आहे? नाही शक्य. यासाठी लॉंग प्रोसेसेस आहे. त्याला 2-3 महिने द्यावे लागणार, कष्ट करावे लागणार, जागा पाहावी लागणार, घरासाठी पैसा पाणी सर्व काही उभं करावं लागणार, रात्रीचा दिवस करावा लागणार, त्यानंतर त्याचं हे स्वप्न पूर्ण होणार. त्याच्या आयुष्यामधील ज्या काही समस्या आहेत, अडचणी ज्या काही उद्योग व्यवसायामध्ये येतात त्या सर्व दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. या उपायामुळे निश्चितच त्याच्या जीवनातील सर्व ज्या काही समस्या आहेत त्या दूर होताना तुम्हाला दिसणार आहेत. आणि सांगायचं तात्पर्य एवढं की व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, व्हिडिओ इतरांपर्यंतही शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्याही ज्या काही इच्छा असतील, त्यांचे जे काही स्वप्न असतील तीही पूर्ण होतील, त्यांच्या जीवनामध्ये जे काही बदल घडतील, त्याचे जे काही ते आशीर्वाद देतील ते निश्चित तुमच्याही संसाराला, तुमच्याही आयुष्याला कामं येतील आणि तुम्हालाही त्याचं फळ निश्चितच कळत न कळत भेटणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता एक सांगायचं राहिलं, तुम्ही म्हणाल ताई हा उपाय कधी करायचा किंवा कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची, तर हा उपाय करायला सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. दिवसाचं वेळेचं काही बंधन नाही. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता, कितीही वेळा करू शकता, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, तुम्हाला हवं तितक्या वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मनामध्ये संयम ठेवा की उपाय केलाय मग लगेच फळ पाहिजे असं नका हे करू, कारण कसं असतं, कधीही सेवा केली तर त्याचा मेवा भेटतो, फक्त संयम ठेवावा लागतो. नाहीतर आपण आता उपाय केलाय आणि लगेच अनुभूती नाही आली ताई असं नसतं. प्रत्येक कामासाठी थोडा वेळ द्यावा लागतो, फक्त पॉझिटिव्हिटी मनामध्ये असणं तितकं गरजेचं असतं. आता पहा, तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात निश्चित करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता, घरातील कोणीही कोणत्याही कामासाठी हा उपाय करू शकता. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.